हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज बघा मी थोडं निवांत आहे, कारण श्रीशाला तिचा पप्पा घेऊन गेलेत म्हणजे केस कापायला. तिची केस खूप वाढली होती, तर म्हणलं कटिंग बी करून आणतो, म्हणजे तिची केस कापून आणतो. आणि आज समृद्धीला शाळेत सोडाय पण तीच गेलतं, त्यामुळे माझा खेलपटा वाचला असताना सुट्टे. आणि आता श्रीशाला घेऊन गेले ते. माझं बाकीचं काम सगळं आवरले, कपडे धुवून झालेत, नाश्ता वगैरे सगळं झाले, भाजी बनवली, किचन साफ केलं, फरशी वगैरे पुसून घेतली, कपडे वाळा घातले, कारण पाऊस भरपूर येत होता काल, रात्री पण येत होता, सकाळी पण येत होता, पण आता थोडा उघडला आहे, थोडं नॉर्मल उगं थोडंसं कसं ऊन पडले, म्हणून मग कपडे सगळे धुवून वाया टाकलेत. आणि आता म्हणलं चला दोन भाकरी कराव्या त्या, म्हणजे ते आल्यानंतर जेवतील. देवपूजा वगैरे सकाळीच केली होती आणि पाणी प्यायचंही भरून घेतलं. आता म्हणलं चला थोडंसं व्हिडिओ शूट करावा, आणि बसले होते मोबाईल घेऊन, तर म्हणलं चला मोबाईल व्हिडिओ शूट करावा आणि भाकरी पण करावा. होता नाश्ता वगैरे करून ठेवला होता, त्यांनी नाश्ता केला, श्रीशाला पण चारलं थोडंसं, ती झोपली होती, तिला अजून आंघोळ घालायची, आंघोळ घातली नाही, तशीच नेली केस कापायला. आल्यानंतर केस कापायची. आज त्यांना खूप काम होतं. आज ह्याच्यामध्ये डीमार्टमध्ये पण गेलते, डीमार्टला गेलते, सामान आणायचं होतं, लिस्ट देऊन आलेत, आता सामान पण घेतले, आता ते घरी आणून देतात. तर बघू येतील ते घरी सामान द्यायला, आणि तोपर्यंत भाकरी करून घेते. बघत होते, मला वाटलं आलं का काय, बेल वाजवतील म्हणून, तोपर्यंत भाकरी करून घ्यावा त्या. आणि भात आहे थोडासा, भाकरी करते, म्हणजे आल्यानंतर जेवण करतील आणि परत मग त्यांना म्हणजे सकाळ मॉर्निंगला जात असतं, त्याच्यामुळे थोडा आराम बी करते ते. आधी भाकरी करून घेते आणि मग भांडी घासतात सगळे एकदमच, 2-3 आहेत भांडी नाही तिले काय, मग बाकी अजून सगळ्यांचं चाललंय. श्रीशा आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते तिचा कट कसा केला ते. बघा पावसाचा व्हिडिओ आहे बरं का हा, पण हा मला वाटतंय रविवारचा व्हिडिओ आहे. मी थोडा शूटिंग करून ठेवला होता, मला दाखवा पावसाचा. रविवारी दिवसभर पाऊस येत होता, पावसाने नको नको करून सोडलं पावसाने, कसला पाऊस उघडलाच नाही दिवसभर. हे बघा कसला पाऊस चालू आहे, मोबाईल म्हणजे दिसतोय थोडा, पण जास्त मोठा पाऊस येत होता. हे बघा ट्रेन चालली तिकडून, मला वाटते मालगाडी आहे बहुतेक, हा मालगाडीच आहे, काहीतरी जॉब का काय त्या काय बोलतात ते लोखंडाचं ते घेऊन चाललेलं आहे. म्हणजे इथून जातं काय पण असं सामानाचं म्हणजे मालगाड्या भरपूर जातात त्या सगळंच, म्हणजे मालगाड्या आहे सगळं. बघा पाणी किती खाली साचलं आहे का. आणि समृद्धी पावसात बाहेर काढते. गॅलरीतनं मी व्हिडिओ घेतला, एवढं पाणी साचलं होतं. ते दिसतंय थोडंच, पण भरपूर पाणी आहे बरं का खाली. पण पाणीच काही कमी होत नव्हतं, पाणी भरपूर साचलं होतं. आणि बघा पलीकडे बिल्डिंगचं काम वगैरे चाललं आहे तिकडं. आणि समृद्धी बघा तिला पावसात खेळायला भारी वाटत होतं. मी मोबाईल बाहेर थोडासा बाहेर काढला होता गॅलरीतनं, पण पावसात भिजायला लागला म्हणून आत घेतला. आणि हे बघा समृद्धीला आपल्या पावसात खेळायला आवडतंय, नको म्हणलं भिजायला. अरे बघा ट्रेन चालली, म्हणजे मालगाडी. समृद्धी दाखवते मला. कसा वाटला आमच्या इकडचा पाऊस नक्की सांगा कमेंट करून, कारण संकट पाऊस सारखाच असतो, फक्त कमी जास्त असतो. तर चला आपला असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. श्रीशाचा आपला कट छानपैकी कट केलाय. कालचा ब्लॉग आहे, मी आज कंटिन्यू करते कारण काल मला काम बी होतं आणि आज सकाळपासून बी काय घेतला नाही. हे बघा समृद्धीला आता शाळेत घेऊन आले, दप्तर वगैरे ठेवलं तिचा. बाहेर बारीक बारीक पाऊस यायला लागलाय. लाईट तर गेली, उकडायला लागलाय बाहेर नारळ त्याच्यामुळं आणि भिजलाय गेलाय. घरात आल्यामुळे जरा जास्त गरम होतंय. बघा आपल्या श्रीशाचा कसा कट मारलाय, कसा वाटतंय तोंडात घालायचं बघा. आयो कोण आहे, कोण आहे, कोण आहे ग? बघू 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 बघू, दाखव कट कसा वाटतोय. कशी वाटते आमची श्रीशा केस कापल्यावर नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. मला दळण दळायचं एक, त्यामुळे म्हटलं चल थोडं ब्लॉग घ्यावा. अजून ते काय आलं नाही तर लेट होईल त्यांना, काय ह्या टायमिंगला तरी ट्रेन येते, आता पण ते यायला पाहिजे होतं, अजून आलं नाही तर काय म्हणते. कसं वाटतं तुम्हाला आपल्या श्रीशाचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगत जावा सगळ्यांनी प्लीज. आणि श्रीशाचा आपला कट केलेला तर कसं दिसतंय, कसा आपली श्रीशा कशी दिसते नक्कीच सांगा कमेंट करून सगळ्यांनी. आणि बघा हिचा अजून अभ्यास घ्यायचा आहे मला, आता बघितलं टीचरने अभ्यास दिलाय, तर म्हणलं चल आधी चहा वगैरे करते त्यांना खायला देते काहीतरी थोडंफार, आणि मग तिचा अभ्यास घेते आणि दळण पण दळते. लाईट आली तर, लाईट गेली आत्ताच ना, खिडकीवर जरा बरं वाटतंय है ना बाळा. आणि प्लीज आपल्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा. नको तोंड नाही घालायचं. बाय बाय कर, बाय बाय कर. हां कुठे गेलतो आपण फिरायला, कुठे गेलती तू? बरं चला, कसं वाटतं आपलं ब्लॉग. आम्ही आज गेलतो अंगणवाडीमध्ये, कारण हिचं नाव नोंदणी करायची होती इंजेक्शनसाठी, पोलिओसाठी, त्याच्यामुळं गेलतो ममदापूरला. लांब आहे खूप, चालत गेलेलं, त्याच्यामुळं टाईम लागला जरा. तर कसं वाटतं आपलं ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सगळ्यांनी लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.